आज आपण साधी सिंपल मुळ्याची भाजी बनवणार आहोत. तर काही लोक मुळ्याची पाने अजूनही घेत नाही भाजीसाठी, तर कृपया ही मुळ्याची पानं खूप उपयुक्त असतात. तर मुळ्याच्या पानासकट आज आपण भाजी करणार आहोत. तर इथे हे जाड देठ आहेत ते आपण काढणार आहेत. त्याचे मधला जो कोंब आहे चांगला कोवळा तो मी घेतलेला आहे आणि ही जाड्या ज्या दांड्या आहेत त्या घ्यायच्या नाहीत. हे पानांचे जाड देठ आहेत ते सुद्धा तुम्ही बारीक चिरून भाजीमध्ये वापरू शकता. मी इथे घेतलेले नाहीत, तर जाड देठ काढून फक्त पानं वापरलेली आहेत. तर कोणतीही भाजी चिरण्या अगोदर प्रथम ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. हा मुळ्याचा जो पाला आहे तो मी अगदी बारीक चिरून घेतलेला आहे, एका बाउलमध्ये घालूया. त्यानंतर हे जे मुळे आहेत ते आपण स्वच्छ धुतलेले आहेत, त्यानंतर असे सोलून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर दोन्ही टोकावरचे तो भाग कापून काढायचा आहे आणि 2-4 तुकडे करून आपण बारीक चिरून घेणार आहोत. तुम्ही एक चीर देऊन त्यानंतर कापून घेऊ शकता. तर असे मी हे बारीक चिरून घेतलेले आहेत, बाउलमध्ये काढून घेऊया. एक कांदा घेतलेला आहे, तो आता आपण चिरून घेऊया, बारीक चिरून घेणार आहे. एक टोमॅटो आता घ्यायचा आहे, स्वच्छ धुवून त्यानंतर ते देखील बारीक चिरून घ्यायचं आहे. भाजीसाठी साहित्य पाहूया. इथे मी एक जुडी मुळ्याची घेतलेली, तर पानासकट ती चिरून घेतलेली आहे. 2 मोठे चमचे मुगाची डाळ घेऊन स्वच्छ धुवून त्यानंतर मी अर्धा एक तास ही भिजत घालायची आहे, म्हणजे ती शिजायला लवकर शिजते. लगेच भाजी करणार असेल तर निदान 10-15 मिनटं किंवा गरम पाण्यात भिजत घालू शकता. एक मीडियम कांदा, एक टोमॅटो, आलं लसूण आणि मिरचीचं वाटण आणि थोडंसं मी किसलेला नारळ घेतलेला आहे. कास्टाईनच्या कढईमध्ये आपण भाजी करणार आहोत. तर गॅस चालू केलेला आहे आणि ह्या कढईमध्ये मी पुरी तळलेली तर तीच कढई मी घेतलेली आहे. 1 चमचा तेल घातलेला आहे, अर्धा चमचा जिरे घालायचा आहे. जिरे छान फुलल्यानंतर त्यामध्ये कांदा घालायचा आहे. कांदा थोडासा परतायचा आहे. त्यामध्ये आपलं हे वाटण केलेलं आलं लसूण आणि मिरची ती घालायची आहे, ते देखील मिक्स करून घ्यायचं आहे. थोडासा हिंग घालायचा आहे. कांदा घातल्यानंतर आपण टोटल 1 मिनिटभर परतून घेतलेला आहे. टोमॅटो घालूया. टोमॅटोसुद्धा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपली गॅस फास्ट होती, आता अगदी मंद ठेवायची आहे आणि 1 मिनिटभरासाठी झाकण देऊन ठेवायचं आहे. कांदा आणि टोमॅटो मऊ झालेला आहे. 1 चमचा बॉटल मसाला, तुम्ही मिक्स मसाला घालू शकता, अर्धा चमचा हळद, मिक्स करूया. आता आपण मुगाची डाळ जी भिजत घातलेली त्यातलं पाणी काढलेलं आहे आणि ही डाळ आपण आता घालूया. डाळ जेवढी तुम्ही जास्त भिजत घालाल तेवढी ती लवकर शिजते. अशी थोडीशी पसरवून घेऊया आणि त्यावरती आपण हा प्रथम मुळा घालायचा आहे.
आणि त्यावरती हा मुळ्याचा जो पाला चिरलेला आहे तो घालायचा आहे. ह्यावर झाकण देऊन आपण ही 4-5 मिनिटांसाठी शिजवून घेणार आहोत. इथे परात दिलेली आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे, म्हणजे जेव्हा आपल्याला भाजीमध्ये पाणी घालायला लागेल हेच गरम पाणी परातीतलं आपण भाजीमध्ये घालायचं आहे. 3-4 मिनिटं झालेली आहेत, आपण प्लेट काढून पाहूया. हे पाला शिजायला जास्त वेळ लागत नाही आणि मुगाची डाळ आपण पाण्यात भिजत घातलेली त्यामुळे ती लवकर शिजते. तर चांगलं मिक्स करून घेऊया. आणि हे पहा, मीठ अगोदर घालायचं नाही भाजीमध्ये, तर आत्ता ती भाजी थोडीशी आळल्यानंतर अर्धा टीस्पून मीठ घातलेलं आहे. पालेभाजी कधीही थोडी शिजल्यानंतरच मीठ घालायचं आहे, नाहीतर आपलं प्रमाण चुकू शकते. आता हे ह्या परातीतलं थोडंसं गरम पाणी मी त्यामध्ये घातलेलं आहे, त्यामुळे ती डाळ जी आहे ती एकदम मस्त फुलते. आणि आता थोडंसं 2 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. पाणी घातल्यानंतर थोडीशी गॅस मीडियम करायची आहे. तर 2 मिनटं झालेली आहेत. ही पहा, डाळ एकदम मस्त अशी फुललेली आहे. भाजी अगदी घट्टसर करायची नाही आणि तुम्ही जर पातळ पाहिजे असेल थोडीशी तर पाणीचं प्रमाण थोडंसं वाढवू शकता. आता आपण डाळ शिजली का पाहूया आणि त्याचप्रमाणे मिठाचं प्रमाण किती आहे ते सुद्धा चेक करायचं आहे. तर एकदम व्यवस्थित आहे मिठाचं प्रमाण, डाळसुद्धा मस्त शिजलेली आहे. आता आपण हा किसलेला नारळ आहे तो घालायचा आहे. नारळ घातल्याने ह्या मुळ्याच्या भाजीला खूप छान चव लागते. नारळ घातल्याने ह्या भाजीची एवढी चव वाटते की तुम्ही एकदा नाही तर नेहमी ही भाजी कराल. आणि ह्या भाजीमध्ये व्हिटॅमिन ए, बी आणि भरपूर प्रमाणात सी असते आणि भरपूर ह्या भाजीचे फायदे असतात, फायबर असते. तर नक्की तुम्ही ही भाजी बनवा. तर नारळ घातलेला आहे, फक्त 2 मिनिटांसाठी आपण वाफ काढून घेऊया. आता ह्या सीझनला बाजारात भरपूर मुळे मिळतात आणि ताजी ताजी मुळे, तर नक्की तुम्ही हा पालासुद्धा वापरा आणि मुळ्याची भाजी करा. खूप चविष्ट आणि अगदी झटपट होते. तर गॅस बंद केलेला आहे आणि आता मुळ्याची भाजी आपण सर्व करूया. तुम्ही चपाती भाताबरोबर खाऊ शकता. टिफिनसाठी सुद्धा ही भाजी उत्तम आहे आणि तुम्हाला थोडीशी पातळ करायची असल्यास थोडंसं पाणी वाढवायचं आहे. तर खूप छान चविष्ट अशी ही भाजी झालेली आहे. थोडंसं वरून सजावटीसाठी नारळ घातलेला आहे. आमचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.